छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये ज्यांनी संभाजी महाराजांचे संभाजी महाराज महाराष्ट्राला दाखवले असे आदरणीय अमोलजी कोल्हे यांचा स्वागत समारंभ, ज्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रमाचं आयोजन केलं अतुल भाऊने, असे महाराष्ट्राचे प्रशासन कसं चालवा आणि प्रशासनावर कशा पद्धतीने धाक पाहिजे असे सर्वांचे महाराष्ट्राचे नेते अजितदादा पवार साहेब, वळसे पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, अमोल भाऊ, तुम्ही दोन दिवसापूर्वी निर्णय घेतला, मी एकतीस तारखेला राष्ट्रवादी पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. आपण ज्या पक्षात होतो तो पक्ष नव्हे, तो शेतकऱ्यांचा वैरी पक्ष होता. तुम्ही पाहिलं असेल या महाराष्ट्रात भाजप शिवसेनेने जे ऑनलाईन सरकार आहे, ऑनलाईन सरकारने फक्त शेतकऱ्यांची पिळवणूकच केली. पण येणाऱ्या काळात सर्वांना मी शब्द देतो आणि सर्वांनी दादांना या ठिकाणी शब्द द्या, या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार फक्त राष्ट्रवादी पक्षाचाच झाला पाहिजे, तरच शेतकऱ्याला या समाजात शेतकरी वावरू शकतो. मी परत एकदा सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि सर्व उपस्थितांना धन्यवाद देतो, थांबतो. जय राष्ट्रवादी.